पिनू शेठ, आज चेहरा लय पडलाय तुमचा. किती दिवसांनी कामावर आलाय खरं सांगायचं?
8 दिवसांनी.
8 नाही, 9 नाही, सोमवार सोमवार.
9 दिवसांनी. 8 मंगळवार सुट्टी असती.
आपण ते दिवस तर आलंच ना.
हां हां, 10 दिवसांनी आलो ह्या.
ती 10 दिवसांनी कशामुळे सुट्टी घेतली खरं सांगा, खरं बोला जी काय असेल ते.
हां, सासरवाडीला गेली तू साधी.
हां, तिथं गेल्यावर काय घडलं?
काय नाही,
नाही तिथं घडलं काय खरं? नाही नाही खरं सांगा, तुम्हाला कोण भेटलं?
आमचं सारोबा
हां, त्यांनी काय केलं? खरं बोला, काय असेल ते, आपल्याला लपवायचं नाही. काय आपण चांगलं वागायचं ठरवलं.
घेतला एक एक पॅक. हां, मी पडलो आजारी.
हां, आणि त्याच्यामुळं काय झालं? किती दिवस?
8 दिवस 10 दिवस.
आम्ही किती वेळा तुम्हाला भेटायला आलो
आला की एकदा दोनदा.
त्यावेळेस तुम्ही आला का?
हां, आमचंच.
ह्यात नुकसान कोणाचं झालं? किती झालं नुकसान सांगा बरं. 10 दिवस गुणिले 600 किती झालं?
झालं की 6, 6.5 हजार.
हां, मग हे करणं बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकीचं आहे,
आम्ही तुम्हाला किती वेळा सांगितलं आत्तापर्यंत?
तसलं कर नका.
नाही, किती वेळा सांगितलं कमीत कमी?
तरी सांगितलं असेल की 100 वेळा तरी सांगितलं असेल
तरी बी तुम्ही दर 2-4 महिने झालं.
की तसं होतं आहे.
हां, आता ह्यात आम्ही जे सांगतोय ते आम्ही चुकीचं आहे का तुम्ही ऐकत नाही ते तुम्ही चुकीचं आहे?
आम्ही चुकीचं आहे.
तुम्ही चुकीचं आहे हे तुम्हाला कळतंय.
हां हां,
हां, तरी तुम्हाला वळत का नाही खरं सांगायचं?
ताते गेले होते पाहुण्यांच्यात लई दिवसांनी.
अरे पण लई दिवसांनी गेला तो, बरोबर आहे, पण थोडं कंट्रोल पाहिजे ना.
हां, मग काय
यात 5-6 हजाराला घर कोणाचं बुडलं?
माझं
ह्या 5-6 दिवसात कुणाकोणाकडून मदत घेतली? खरं बोला की जी असेल ती.
घेतलं उसनं बाजारला हे इथलं आमच्या तिथे एक जण जोडीदार
कोणाकडून? आणि काल 100 बी घेतलेत कोणाकडून?
ती कामाला इथं कोण घेतलं ते कोकणमान्यातला जोडीदार.
कोणाकडून? कोण? नाथाभाऊ. ते आज सकाळी आलतं का नाही घरी?
आलं की मग म्हणलं आधी तात्यांना येत त्या काम नसलं तर येतो, असलं तर नाही येत.
म्हणजे हां,
मग तेव्हा आला डायरेक्ट माईक वाढवला.
100. हां,
तुम्ही काय म्हणला पिनू आहे आपल्याला काम ये. मग नाता भाऊला काय म्हणलं, मी काय येत नाही बाबा, तुझं 100 रुपये घेतलेलं मंगळवारी देत.
बरोबर आहे. पण आता मी ह्या 10 दिवसात ज्यांची कामं घेतली होती त्यांना काय उत्तर दिलं असेल पिनू? खरं सांगतो, म्हणजे माणसं मला फोन करणार, आयला आला नाही, तर मी काय सांगायचं सांग?
आता आहे तात्या कोणतरी
हे झालेल्या चुकीला काय?
झाले चुकीला काय आता तात्या होती की बाया होता आई होता
अरे बाहेड्या काल आलाय, मग काय कालचा त्याचा पहिला ना आज दुसरा दिवस आहे.
बाया कालच होता. आणि मला वाटलं मागच्या आठवड्यापासून आला, मग बाया कुठं जात होता?
तो तिकडे जात होता त्या भोसलेंबरोबर.
होय
हां, माणसं किती नावं ठेवतात बघितले का? म्हणजे माणसाला मी काय सांगायचं तूच सांग.
ठेवते.
आणि चेहरा जरी पाडला की ती खरं बोल. नाही नाही, ह्यांनी हे नाही ना उत्तर. तुला मी काय कमी करतो का?
हां नाही
हां, कधी म्हणाल तेव्हा पैसे देतो का नाही?
देता का या बारीने थोडं रागा राहिली मला दिलं नाही.
हां, पण मला राग चालता की, पण तरी दिलं की मी 1000 रुपये.
कुठं दिले ताते 1000 रुपये?
अरे घरी कोण आलतं?
मग तेव्हा 500च घेतलं मी, 500 रुपयेच घेतलं.
हा, मग आलंच ना 500 तरी.
हां,
मग किती राहिले आता ह्या महिन्यातलं? झालं 500च असतील.
2000 2000 5 दिवस भरलेले.
बरं, पण आता मी ह्या महिन्यात तुझी RD भरू शकत नाही. तुझं 10-10 दिवस पिनू आराम झोपूनच होता का नाही घरी?
मग घरी होतो की तू.
मी एवढं काम करतो, मला तरी 10 दिवस झोपून कोण दिल कर?
हां.
तू राजागत झोपला का नाही?
मग तात्या बरंच वाटत नव्हतं.
पण कशामुळे बरं वाटलं नाही?
ती मी दारू पिल्यावर मला इथे कणकणी, मग मी आजारी पडलो.
तू इतक्या दिवसाचं तप मोडलं, गावात लोक किती नावं ठेवायला लागली खरं तर.
कुठं आता परत कमवायचं की 8 दिवस आले की परत होते.
तसं नाही, शेवटी माणसं मला म्हणायचे की पिनू सुधारला सुधारला, आणि पिनूचे गुण बघितल्याच्या नंतर काय उत्तर द्यायचं नाही म्हणजे?
अहो ताते, होतं महिन्यांनी 6 महिन्यांनी.
हा. हा रस कशासाठी पण त्यातनी फायदा काय तुला? त्रासच झाला का नाही? आजारी पडला, दवाखान्याला पैसे गेलं का?
गेलं.
किती गेलं?
गेलं 500.
500.
हं.
आणि शिवाय मग पैसे किती कोणाकडून उसनं घेतला असतील अंदाजे?
काय करी, एक जणाकडून ती हप्त्याला घेतलं 1000 रुपये आणि ते का शेजारीकडून 500 घेतलं बाजारला.
हा. हा.
या मंगळवारी.
हा.
1500 रुपये घेतले.
आज आता तू चेहरा किती पडलाय, काय त्रास होतोय तुला?
मला सर्दी, खोकला आणि डोकं जर आल्यावर होते सगळं.
हा. बरोबर बरोबर. तरी बी कामाला आज आला, आज कसं काय आला?
घरी झालो असतं जास्त कणकण येली असती.
बरोबर आहे. आणि शिवाय 500-600 रुपयाचं खाडं.
हं, हं.
पण मला सांग, ह्याचा अर्थ
मग म्हणलं चला. मग तुम्हाला किती वाजता फोन केला मी? 8लाच केला का?
8ला तू नाही मला केला, ते माणूस तुझ्याकडे आला म्हणून केला.
मग तुमच्याकडे म्हणलं काम हाय ठेप का नाही, मग इसरावी म्हणलं ठेप नसली तर जाऊ.
आपल्याकडे काम नाही असं कधी होतं का?
अहो पण ठेप नसली तर म्हणलं.
हां, म्हणजे तू 10 दिवसांनी म्हणजे आराम करून कामावर जाणार होतास त्यावेळेस.
मग तुम्हाला पण फोन फोन केला का नाही? तसा गेलो गपचूप. ते जयराम ह्यांच्यासारखं आहे का मी गपचूप जाईल?
आता मी काय करणार तुला, मी तुझं पगारातलं 2000 त्यातलं 1000 रुपये कापून घेणार.
नाही हो ताते, ऐका, 500 घ्या कापून आणि मला देत आता 1500 रुपये.
500 नाही.
नाही, 1500 रुपये दे नाही आता मला गेले की गेले.
कसे दे नाही, तू घेतले तर उसणं लोकांच्याकडून.
हा मग त्याचं आज कालच वायदा होता.
मग त्यांना सांग ना तू की मंगळवारचा वायदा कर.
हं. मग त्यांना हप्त्याचे पैसे घेतले एक जणाकडून, त्याला म्हणलं देतो बाबा.
पिनू खरं सांग, मंगळवारी कोण पैसे देतं का उसणं देत होतं का आपल्याकडे पैसे नसलं तर?
हां.
तू किती मेटापिटीला आलता?
हं.
आता एक काम कर, आता ह्यातलं तू पैसे डायरेक्ट तुला मी पुढल्या मंगळवारी देतो.
हं.
काय तो एकत्र पैसे येतील ना?
मग मला आता त्यांचं देऊन दे, ते आपल्याला टायमावर देतात ताते. तुम्ही म्हणला पद आहे का बघ, बघितले त्यांना मग देतात परत माहिती.
नाही नाही, तुला आज आता बरं तू काय सांगशील?
काय मी म्हणलं मग आमच्या तात्याकडे राहिले पैसे दे.
ती नाही नाही, ती राहू दे. औषध पेल्याच्या नंतर काय काय हाल होतात, लोकांना काय सांगशील की काय केलं पाहिजे?
औषध पिऊ नका.
काय होतं त्यांनी?
कणकणी ती.
अजून?
पोटात आग होती.
बरं, अजून? आजार झालं पैशाचं?
ताकद आहे. हां.
पैशाचं?
तारांबळ होती.
घरची काय म्हणते तर?
घरची खावत.
बरं, त्यांचं म्हणजे त्यांचा आनंद असतो का रोज चेहऱ्यावर?
हां.
पोरं काय म्हणते तर?
पोरं बी मग ध्यान देत नाही.
पण काय होतं त्यांचं चेहरं बिरं?
सुकते तर.
खरं खरं काय नुसतं मी विचारतोय म्हणून.
सुकत्यात तर.
बरं, आई वडील काय म्हणतात?
आई वडील तर बोलतच नाही.
का?
दारू पिल्या.
तर तू काय आव्हान करशील सगळ्यांना पेताड गँगला?
आता बसली किती 4-5 दिवस झाले पिलो नाही. आता काय त्यांच्या गँगमध्ये
तर त्यांना काय सांगशील? पिऊ त्यात तुमची परिस्थिती आहे का?
नका. हां.
राहिला किती तुला घर आता?
हं?
राहिला तुला
दोन खोले.
कुठं दोन खोल्या आहे?
मग काय?
एक बंधुराज, एक आई बापाला मग तुला किती आली त्यातली?
हा. आणि एक मला, तीन आहे. एकच.
हां, एका खोलीत आपण राहतो, आपली परिस्थिती चुकीची आहे, आपल्याला उत्पन्न केलं पाहिजे. तुला टाकी 1000 लिटरची टाकायची म्हणली तर का टाकू शकला नाही? खरं सांग. म्हणजे
पैसा तुम्ही आता कोरोना पाणी.
हां, आणि असं 5-6 हजार रुपयाची जर तू दारू पित असशील किंवा दांड्या, चुकीचं आहे का नाही? तर शपथ घ्या आजपासून. पिनू शेठ, आज शपथ घेतो की मी दारू पिणार नाही.
पिनू शेठ, आज शपथ घेतो मी दारू पिणार नाही.
आणि जर पिलो तात्या मरून जाईल.
तर पिलो तात्या मरून जाईल.